काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेल्वे सुशोभीकरणासाठी परवा तीन स्टेशनाची भूमिपूजन उद्घाटने झाले. त्यात कणकवलीची रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनात जवळजवळ रेल्वे स्टेशनची मंजुरी चार कोटीची आणि त्या चार कोटी आता साडेनऊ कोटीपर्यंत गेल्याची माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणजे एक रेल्वे स्टेशनला नऊ कोटी खर्च करू शकतात, पण वरचं जे असलेली आमची सर्वांची विरोधकांची मागणी होती की जे ग्रामस्थ पावसात भिजत स्टेशनवरती रेल्वे पकडतात त्यांच्यावरती छप्पर घ्यावं, पण ते न करता एक कार्यकारी अभियंता जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना नासवतो आहे हे दिसत आहे. कारण आज त्या ठिकाणी जे लावलेले गवारेडा आणि जे काही चित्र लावलेली आहेत ती चित्र कोणत्याही डी एस आरमध्ये नाही आहेत, त्याला खास मंजुरी घ्यावी लागते. ती मंजुरी न घेता ते डी एस आर त्या ठिकाणी लावलेले आहेत, ते तिथे लावलं आहे. आणि तो पण गवारेड्याची शेपटी कालच तुटलेली आहे. म्हणजे किती वर्ष त्याची गवारेडा आणि बाकीचे राहतील हा आधी संशोधनाचा भाग आहे. हे जे पैसे आलेले आहेत ते वीस एकोणसाठमधून लेखाशिक्षकामधून आलेले आहेत, त्या बिल्डिंग रिपेअरिंगसाठी आलेले आहेत. या असलेल्या पूर्ण मंजुरीमध्ये शौचालय, रोड, वीड अशा प्रकारची मागणी आहे ती दिलेली शासनाने मंजुरी दिली आहे त्यात, पण शौचालय विचालय न करता फक्त त्या ठिकाणी केलेला आहे. जो झेंडा लावलेला आहे जो शंभर फुटी झेंडा लावला, शंभर झेंड्याला तिरंगी झेंड्याची आचारसंहिता आहे. त्या आचारसंहिता असल्यामुळे असा शंभर फुटी जर झेंडा असेल तर शासनाकडे त्याची नोंद असली पाहिजे. ती नोंद पण अजून केलेली की नाही ही माहितीच्या अधिकारात मी माहिती मागितलेली आहे. म्हणजे मनमानी कारभार करून जवळजवळ अकरा कोटी या चार स्टेशनला आले, त्यातलं कुडाळचं स्टेशन राहिलं ते तेवीस कोटीचा आकडा परवा पालकमंत्र्यांनी कुठेतरी जाहीर केला की या स्टेशन तेवीस कोटीची आम्ही केली. म्हणजे शासनाच्या मंजुरी मंजुरी दिलेली आहे ती अठ्ठेचाळीस कोटीला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तीन स्टेशनला चार स्टेशनला जवळजवळ चो तेवीस कोटीची मंजुरी देतात. आताही अशी माहिती मिळाली की पर्यटनातून अजून तीन कोटी या स्टेशनला देण्याचा भाग घातलाय. म्हणजे कणकवलीचे कार्यकारी अभियंता जे काय करतात ते पालकमंत्र्यांना चालतं, कारण ज्याप्रमाणे अन्य विरोधी बोलतायत की प्रत्येक एस्टिमेट आणि प्रत्येक कामाचे अगदी चाळीस टक्क्यापासून पन्नास टक्क्यापासून अतिरिक्त पैसे घेतले जातात. त्याचप्रमाणे सिंधुरत्न योजनेतून आज जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावलेले आहेत. ते बोर्ड ड्रायव्हर स्कॅन करणार की गुगलवर जाणार? आज गुगल हा नॅशनलचा असलेला मॅप असलेला गुगल आहे आणि हे रेल्वे स्टेशन जे दोन कोटी रुपये खर्च करून सिंधुरत्नातून ती योजना करण्याचा भाग करण्याचा किती पैसे खालेत आणि किती पैसे गेलेत आणि कोणाला दिलेत ही आता चौकशी होण्यासाठी झाली पाहिजे. हे निवृत्त झाले तरी यांना वाटत असेल मी निवृत्त झाले तर मला कोण विचारणार नाही, पण तत्पूर्वी सत्ता बदलेल, काहीतरी होईल, त्यावेळी मात्र जाता जाता काय करावं लागेल ते त्यांना कळेल. सर्वच या ठिकाणची असलेली एस्टिमेट ही फुगवलेली आहे. मग तो आचरा रस्ता असून दे, आचरा रस्त्यामध्ये तर मी मनमानी कारभार चाललाय, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, अनेक ठिकाणी काय होत आहे त्याच्यावरती कार्यकर्ता बघत नाही. आठ कोटीचा जो कणकवलीमध्ये केलेला ब्रिज, हा ब्रिज धबधबे काय केले आणि काय केले ते कौतुक केलं, पण भविष्यात हे धबधबे चालू राहतील काय? हा ब्रिज जो केला आहे त्याची एस्टिमेट किती झालं आहे? हे सर्व ज्याप्रमाणे पंतप्रधानांच्या वेळी झालेली हॅलिपॅड, अडीच कोटीची हॅलिपॅड आणि ते किल्ल्याला शिवाजी पुतळ्याला केलेले खर्च, ह्या खर्चामध्ये तमाम पैसा खालेला आहे आणि तमाम पैसा एक तर पालकमंत्र्यांना दिलेला आहे, इकडच्या लोकप्रतिनिधींना दिलेला आहे आणि शासन अशा पद्धतीने लोकांना अशा निधी दिल्याचं दाखवत आहेत, पण प्रत्यक्षात शासनाच्या मंजुरीपेक्षा जास्त निधी घेऊन त्या ठिकाणी कोणाची अद्याप मंजुरी आलेली दिसत नाहीये. आणि एखादा गवारेडा किंवा अन्य जी चित्र लावलेली आहेत त्या चित्र डी एस आरमध्ये नसल्यामुळे डी एस आरची त्यांना परवानगी घ्यावी लागेल, मान्यता घ्यावी लागेल, ती मान्यता घेतलेली नाही. या झेंड्यावरती पण एकशे वीस फूट उंच झाला असल्यामुळे त्याला वरती एक लाईट लावावी लागते बिग बिगची, पण ती पण लाईट लावली गेलेली नाही. म्हणजे मनमानी कारभार आणि मनमानी जर होत आहे त्या कारभाराविरुद्ध आम्ही सातत्याने बोलतोय आणि पालकमंत्री त्याला पाठीशी घालतायत. हे आणि सर्व पालकमंत्र्यामुळे अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता हे पण त्यांना पाठीशी घालतायत. तो एकमेव जिल्ह्यातला आणि कोकणातला लाडका कार्यकारी अभियंता पालकमंत्र्यांना मिळालेला आहे.